नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची आकारिक चाचणी एकची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही चाचणी एकूण वीस गुणांची आहे आणि यासाठी पाठ क्रमांक एक ते पाच आपल्याला विचारले जाणार आहे. यासारख्या नवनवीन विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता सहावी मराठी. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, साने गुरुजींची कोणती पुस्तके प्रसिद्ध आहेत? उत्तर, साने गुरुजींची श्यामची आई व श्याम ही पुस्तके प्रसिद्ध आहेत. दुसरा, सायकलला खरा वेग कशामुळे प्राप्त झाला? सायकलला वेग रबरी टायरमुळे आला. दंत तबकडी बसवल्यामुळे वेग आला. तीन, मुलगा गवत फुलाला काय शिकवणार आहे? उत्तर, मुलगा गवत फुलाला जादू शिकवणार आहे. चार, हॉस्पिटलमध्ये मुलाने गळ्यात अडकवलेल्या पाटीवर कोणते आव्हान केले होते? उत्तर, हॉस्पिटलमध्ये मुलाने गळ्यात अडकवलेल्या पाटीवर उरलेले अन्न फेकू नका, मले द्या, मी ते उपाशी लोकांना देतो असे आव्हान केले होते. पाच, डॉक्टर कलाम लहानपणी कोणत्या वस्तू गोळा करत असत? उत्तर, डॉक्टर कलाम लहानपणी वर्तमानपत्रांचे गठ्ठे गोळा करत असत. अशा पद्धतीने पाच एका वाक्याचे उत्तर आपण या ठिकाणी लिहायचे आहेत आणि पाच मार्क्स मिळवायचे आहेत. प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. एक, सायकलचे कोणतेही दोन वैयक्तिक फायदे लिहा. एक, व्यायाम, दुसरं माफक किंमत आणि तीन, सुलभ पार्किंग. त्यानंतर पुढचा प्रश्न, भुकेलेल्या लोकांना अन्न मिळावे म्हणून तुम्ही काय काय कराल? उत्तर, ज्यांच्याकडे खूप अन्न आहे त्यांनी एक वेळेस जेवण भुकेलेल्यांना द्यावे. अन्नाची नासाडी थांबवावी. गरजेपेक्षा जास्त अन्न घेऊ नये, ते गरिबांना द्यावे. यासारखं उत्तर लिहायचं. त्यानंतर पुढचा प्रश्न, फक्त उत्तरे लिहा. एक, सायकलचे जन्मदाते डॉक्टर लॉसन. दोन, डॉक्टर कलाम यांच्या लहानपणीचे सर्वात लोकप्रिय तमिळ वर्तमानपत्र दिनमणी. गवत फुलाला लहान ऊन भेटायला येणारे वारा आणि रात्र. चार, राजूच्या आईला झालेला आजार कॅन्सर. पुढचा प्रश्न तिसरा, खालील भाववाचक नामांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. एक, मित्रत्व शत्रुत्व, गरिबी श्रीमंती, खरेपणा खोटेपणा, महागाई स्वस्ताई.
त्यानंतर पुढचा प्रश्न, खालील तक्त्यात नामांचे वर्गीकरण करा. सामान्य नाम पर्वत, फूल, कडधान्य, शिखर. कंसाचे शब्द दिलेले त्याने त्याचे सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नामांमध्ये वर्गीकरण करायचं आहे. पुढचं विशेष नाम हिमालय, मटकी, जास्वंद आणि भाववाचक नामामध्ये येतं माणुसकी, नवलाई, वात्सल्य. त्यानंतर प्रश्न चौथा, खालील विषयांवर आधारित निबंध लिहा. माझे आवडते शिक्षक. माझ्या आवडत्या शिक्षिका सौ पाटील मॅडम या आहेत. त्या आम्हाला मराठी विषय शिकवतात. त्या प्रत्येक धडा चांगल्या प्रकारे समजून सांगतात. कवितांना छान चाली लावतात. त्याचबरोबर गोरगरीब व अपंग विद्यार्थ्यांवर त्या विशेष लक्ष देतात. यासारखा निबंध तुम्ही लिहायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची मराठी विषयाची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.